बाळासाहेबांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला शूर आणि वीर बनवलं, त्याला त्यांचं न्याय, हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून दिली. अशा बाळासाहेबांचं स्मरण आपल्यासारख्यांना सदैव होत असतं आणि महाराष्ट्राला त्यांचं विस्मरण कधीच होणार नाही. तसं असतं नसतं तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तोडली नसती. त्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करून दिलं. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी वर्ष सुरू झालेलं आहे. देशभरातून सर्वच मान्यवरांनी आजच्या दिवसानिमित्त आपले शुभ संदेश पाठवले. देशाचे पंतप्रधान NarendraModi यांनी बाळासाहेबांबरोबरचा फोटो, स्वतःचा फोटो ट्विट करून बाळासाहेब हे कसे आपले मार्गदर्शक होते, आम्ही त्यांच्यापासून कशी प्रेरणा घेतली, आम्हाला त्यांच्यापासून कशी ऊर्जा मिळाली, त्यांनी देशाला महाराष्ट्राला कशी दिशा दाखवली, अशा प्रकारची भूमिका शिवसेना प्रमुखांना आदरांजली वाहताना त्यांनी पाठवली. त्याच मोदींनी त्याच बाळासाहेबांची शिवसेना तोडली फोडली आणि शिवसेना प्रमुख पदावर EknathShinde नावाच्या व्यक्तीला बसवलं. आता मोदी एकनाथ शिंदेकडून ऊर्जा, प्रेरणा, मार्गदर्शन घेतात का, असा लोकांच्या मनात एक प्रश्न. बाळासाहेबांना श्रद्धांजली वाहताना किंवा आदरांजली वाहताना ते व्हायलाच पाहिजे. असे अनेक मान्यवर त्यांनी आज बाळासाहेबांना आदरांजली वाहिली. बाळासाहेब एक महान व्यक्तिमत्व होतं. मी कालच म्हणालो की लोकमान्य टिळकांनंतर लोकमान्य असलेले बाळासाहेब ठाकरे, लोकमान्य. आज संध्याकाळी शिवसेनेतर्फे शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसाचा म्हणजे जन्मशताब्दी वर्षाचा एक सोहळा षण्मुखानंद हॉलला होतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बरोबरीनं राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. बाळासाहेबांनी महाराष्ट्राला आणि देशाला एक फार मोठा विचार दिला, तो म्हणजे भक्कम एकजुटीचा. मग मराठी माणूस असेल किंवा हिंदू असेल, ऐक्याची वज्रमुठ ही कोणत्याही संकटाशी सामना करू शकते आणि त्यांनी ते दोन्ही ठिकाणी करून दाखवलं. बाळासाहेबांनी सामान्यातल्या सामान्य माणसाला शूर आणि वीर बनवलं, त्याला त्यांचं न्याय, हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून दिली. अशा बाळासाहेबांचं स्मरण आमच्यासारख्यांना सदैव होत असतं आणि महाराष्ट्राला त्यांचं विस्मरण कधीच होणार नाही. देखील पार्टी डिसाईड, पक्ष जो आहे भारतीय जनता पक्ष कोणत्याही परिस्थितीमध्ये महापौरपद सोडणार नाही. ते शिवसेना प्रमुखांचे फोटो वगैरे राजकीय स्वार्थासाठी वापरतात, तसं असतं नसतं तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली नसती. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व महाराष्ट्रात निर्माण करून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व, त्यांचं अस्तित्वच नव्हतं, ते अस्तित्व बाळासाहेबांनी निर्माण करून दिलं आणि त्याच बाळासाहेबांचा पक्ष तुम्ही फोडलात आणि शिवसेनेशी काडी मात्र संबंध नसलेल्या एका व्यक्तीच्या हातात, बाळासाहेबांचा धनुष्यबाण तुम्ही नामर्दांच्या हातात, अशा भारतीय जनता पक्षाकडून कोणती अपेक्षा करणं चुकीचं? काय करायचं यापुढे? शिंदेचा पाठिंबा घेणार नाही, एवढे शिवसेनेवरती वाईट दिवस आलेले नाही. सत्ता मिळाली नाही म्हणून आमचा जीव तडफडत नाही, आम्ही कळवळत नाही, बरं का. भारतीय जनता पक्षाला जी सत्तेची राक्षसी हाव सुटलेली आहे ती तुम्हाला दिसते आहे. ज्या पद्धतीने त्यांनी निवडणुका लढवल्या, जिंकल्या पैशाचा वापर करून, हा काय बाळासाहेबांचा विचार नव्हता. बाळासाहेब असं म्हणायचे, अगदी स्पष्ट बोलायचं तर अशा प्रकारचं राजकारण जेव्हा त्यांना घृणा यायला लागली की यांच्यापेक्षा वेशा परवडल्या नाही, हा बाळासाहेबांचा शब्द आहे आणि ते रेकॉर्डवर.